श्री गुरुदेव. गुरूच्या मुखातून येणारा प्रत्येक शब्द हा मंत्रच असतो. श्रद्धेची खरी परीक्षा सांगणारी हृदयस्पर्शी कथा. जीवनात काही क्षण असे येतात, जेव्हा देवही बोलत नाहीत, पण गुरु बोलतात. आणि त्या एका शब्दाने, त्या एका वाक्याने सगळं आयुष्य बदलून जाते. अशीच एक कथा आहे एका तरुण शिष्याची. नाव होते ईशान. श्रद्धा होती, पण धैर्य नव्हते. सेवा होती, पण समाधान नव्हते. आणि एक दिवस त्याच्या मन थकले. त्याचा विश्वास डळमळायला लागला होता. ईशान गुरुजवळ येतो आणि म्हणतो, "गुरुदेव, इतके वर्षे मी तुमच्या चरणी आहे, सेवा करतो, मंत्र म्हणतो, पण माझ्या मनातला शांती नाही. मला काहीच अनुभव येत नाही. काय चुकत आहे का माझे, गुरुदेव?" गुरुदेव ईशानला सांगतात, "तू मंत्र म्हणतोस, पण माझे शब्द ऐकतोस का? शब्द ऐकणे म्हणजे फक्त कानाने ऐकणे नाही, मनाने स्वीकारणे. जेव्हा तू माझ्या शब्दाला सत्य मानशील, तेव्हा प्रत्येक शब्द मंत्र बनेल." ईशान गुरुदेवांना विचारतो, "कसं काय मंत्र बनेल एक शब्द, साधा शब्द?" गुरुदेव सांगतात, "कारण तो शब्द अहंकारातून नाही, कृपेतून निघतो. देव जेव्हा बोलतात तेव्हा आवाज येत नाही, पण गुरु जेव्हा बोलतात तेव्हा देवाचा आवाज ऐकू येतो. आज तू जा नदीकाठी आणि मी सांगतो तसे कर. फक्त शांत बस आणि मनात म्हणा, मी आहे. बाकी सर्व माझ्यावर सोड." ईशान नदीकाठी येऊन बसतो. सूर्यकिरण पाण्यावर पडलेले पाहतो आणि तो डोळे मिटतो आणि मनातल्या मनात बोलायला सुरुवात केली, "मी आहे." तेवढ्या म्हणताच जणू काळ थांबला. विचार थांबले आणि डोळ्यातून अश्रू वाहू लागले. त्या क्षणी त्याला जाणवले, गुरूंच्या शब्दात ताकद आहे. त्या एका शब्दात त्याने स्वतःला हरवून दिले आणि गुरूंचा मी आहे, त्यांचा मी पुसून टाकत होतो. ईशान गुरुदेवांना म्हणतो, "तुमचा शब्द आज माझ्या हृदयात उतरला.
मी काहीच केले नाही, फक्त ऐकले श्रद्धेने आणि मला जाणवले. तुमच्या मुखातून येणारा प्रत्येक शब्द मंत्र असतो. तो शब्द आत्म्याला शुद्ध करतो, मन शांत करतो आणि जीवनाला नवीन जन्म देतो. गुरुदेव ईशानला म्हणतात, तू आज ऐकलेस, पण फक्त कानाने नाही, मनाने. आता तुझे आयुष्य मंत्रमुग्ध होईल, कारण तू माझ्या शब्दावर विश्वास, श्रद्धा ठेवलीस. त्या दिवसानंतर ईशान कधीच प्रश्न विचारला नाही. तो फक्त ऐकत राहिला आणि प्रत्येक शब्दात गुरूंचा स्पर्श जाणवत राहिला. त्यांचे जीवन बदलले, कारण त्याने विश्वास, श्रद्धा ठेवली होती. गुरूंच्या मुखातून येणारा प्रत्येक शब्द श्रद्धेने ऐकला तर कृपा बनते, संशयाने ऐकला तर आवाज बनतो. गुरुचे बोलणे म्हणजे देवाची वाणी. तो प्रत्येक शब्द, प्रत्येक उपदेश हा मंत्रच असतो. फक्त ऐकायला हृदय हवे आणि मानायला विश्वास, श्रद्धा पाहिजे. जय श्रीराम. परमपूज्य रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी की जय. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्रायबर करा. जय सियाराम.